गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? मी आहे तुमचा लाडका महेश मी आगरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करतो. आणि वाजलेत बघा किती, मला जायचं चेंबूरला. तर आज आहे महाराजांची जयंती, ती आहे तिथीप्रमाणे, जी मागच्या वेळी गेली ती तारखेप्रमाणे होती. तर आज आम्हाला आमंत्रण आहे शिवजयंतीचं, तर आम्ही तिकडचे ब्लॉग तुम्हाला तिकडे बनवून दाखवणार आहे. चला असेच व्हिडिओ बघत राहा, असंच राहा. आमच्या सासरवाडीमध्ये महाराजांची मूर्ती आमच्या मेवणीने आणलेली आहे. बघू शकता किती क्लासिक आहे महाराजांची मूर्ती. बघा इकडे मी तुम्हाला दाखवतो मी फोटोशूटमध्ये. बघा इकडे केवढी छान मूर्ती आहे, मस्त आवडली आम्हाला, मनापासून आवडलेली आहे. मस्त एकदम छान मूर्ती आहे. चला महाराजांना मानाचा मुजरा. मित्रांनो बघू शकता आता आम्हाला शिवजयंतीला जायचं आहे, उशीर झाला आहे लय. तर आमच्याकडं दोन दोन जयंतीचे आहेत, दोन दोन जयंत्या करायच्या आहेत. इकडे पण आहेत ठक्करबाबामध्ये आणि इकडे एक सेल कॉलनीमध्ये पण आहे. तर बघू शकता आता आम्ही दोघं जणच चाललो आहे. तर पुढे दाखवतो तुम्हाला, चला भेटूया.
उपनेते सन्माननीय भाऊ कोरगावकर या कार्यकर्त्यासह या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं शिवसेना शाखा क्रमांक एकशे एकावन्न समन्वयक या नात्याने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
वेडे करू जीवाचे रान. आम्ही अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना. त्यावर भगवा हाच एकला ध्यास,
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. होऊन येऊ उकळे अनुमार्ग निहाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष तो त्याचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसे, एकला राजा बाकी खेळ माकडांचा.
राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो हॅलो या ठिकाणी सन्माननीय उपनेते शिव.
शकता मी आलो इथे जयंतीनिमित्त. पाहुणे पाहुणे आलेले आहेत, अजून पाहुणे यायचे आहेत, बाकी आहेत. मला दोन दुसरे पण जयंती करायची आहे, तर आता मी थोडेफार करून तुम्हाला दाखवतो मी. चला.
बघू शकता इथे महाराज जयंती आणि मला आता इथे वाजलेत आठ पाच झालेत, तर थोडा कार्यक्रम आहे पण पाहुणे पाहुणे यायचे आहेत, बाकी आहेत. तर पाहुणे आल्यानंतर मी पुढचे व्हिडिओ तिकडे दाखवणार आहे तुम्हाला, कारण मला तिकडे पण जायचं आहे जयंतीला. आणि अजून बाकीचे दोन तीन व्हिडिओ आहेत त्या पण तिकडे दाखवतो. चिमणाकर पण आपल्याला आहे शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या आमंत्रण, तर तिकडे पण जाणार आहे. तर चला भेटूया आपण पुढे. व्हिडिओ ठेवलेली. अरे भाभी पण आली.
वेळात वेळ काढलेली या ठिकाणी सन्माननीय कमलाकरजी बाळा नाईक यांचं या मी उजालाताई चव्हाण यांना विनंती करेल की त्यांनी माजी विभाग प्रमुख महिला यांचा सत्कार करावा.
दोन मिनिट थांबा. Yes, look here. Yes, very nice, thank you.
आज सचिन तांबे यांना राज गचांडे यांचं या ठिकाणी.
ये ये रंग रंग लिया माँ भारती के वीर लालों ने, ये रंग रंग लिया माँ भारती के वीर लालों ने, नहीं भूल सकता है ता जिंदगी नदियां न तालों में, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग।
हॅलो हॅलो करून आले आमच्या ताई वंदनाताई साबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवसेना शाखा क्रमांक एकशे एकावन्नच्या वतीने हार्दिक स्वागत. आपला वेळ देऊन उपस्थित राहिल्याबद्दल
जा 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 जा.
आज इथे एक पीयू बनलं आहे, जे पाण्यासाठी पाण्याचं पीयू बनलं आहे. त्याचं आतापर्यंत मोठं पुण्याचं काम आमचे अं, गुजरातजी करतात, त्यांना खूप खूप धन्यवाद.
तसेच या ठिकाणी
हा.
Camera camera.
शोभा वाढवल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत, धन्यवाद.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार तीनशे पंच्याण्णवी जयंती कुर्ला विधानसभा शाखा क्रमांक तीनशे एकावन्न एकशे एकावन्न तर्फे मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे.
असंच सहकार्य वर्षानुवर्ष कायम राहो अशी श्रीचरणी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज जयंती जन्मोत्सव हा या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात संपला असं जाहीर करतो.
त्याबद्दल आपले आयोजक श्री पंढरीनाथ आंबेडकर यांचे आभार आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचे आभार. आणि असाच कार्यक्रम श्री पंढरीनाथ आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्ला विधानसभेमध्ये शाखा क्रमांक एकशे एकावन्न मध्ये मोठ्या जोमाने आणि उत्साहाने पुढे झाला पाहिजे ही शिवचरणी प्रार्थना. आणि जगताप साहेब, आपले उपशाखा प्रमुख पंढरीनाथ आंबेडकर आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी युवासेना शाखा क्रमांक एकशे एकावन्नच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो बघू शकता मी आलो चेंबूरला, आता घरी निघालो आहे. तिकडची जयंती साजरा झालेला आहे आणि आता मी चेंबूरला आलो आहे. चेंबूरचे बघू जयंतीचा कार्यक्रम चालू आहे का नाही. लायटिंग तर आहे, पण आपल्याला जेवढं जेवढं शूट भेटेल तेवढं तेवढं आपण व्हिडिओ काढू. चला, तर स्तंभ बघा इथे, हा भारतीयाचा बघा इकडे हे जेवढी छान लायटिंग केली आहे, आपली शिवजयंती आहे. बघा इकडे जयंतीचा कार्यक्रम आटपलेलाच आहे, पण तरी पण आपण थोडी जेवढी काय भेटेल ती आपण व्हिडिओ शूट करू आपण, जेवढ्यात जेवढं काय भेटेल तेवढं. तर मित्रांनो बघू शकता इथे आपलं वाटप म्हणजे आपल्या जयंतीनिमित्त सगळ्यांना हे बघा हे केलेलं आहे आणि आपण पण घेतलेलं आहे. भूक लागली म्हणून घेऊया. चला मित्रांनो बघू शकता आता आपल्याला जयंती महाराजांच्या जयंतीचा मला कार्यक्रम भेटलेला आहे. तर वाजलेत साडेदहा. मी तिकडची जयंती करून आलो आहे, पण आम्हाला ही इकडची शूट करायची होती, पण मला ती भेटलेली आहे व्हिडिओ. आता मी व्हिडिओ शूट करतो. चला, व्हिडिओ चालू केले ना, बघू शकता या आपल्या मॅडम आहेत, त्यांनी माझं थोडी व्हिडिओ काढली आहे, ते यांना पण शूट करतो व्हिडिओमध्ये मावशींना. चला, काय बोलणार माझ्या यूट्यूब चॅनलला? तुमच्या साहेबाची स्मारक मूर्ती पण ठेवलेली आहे इथे, बघू शकता इकडे. आणि मला छान झालं इथं आणि मला व्हिडिओ भेटला तिथे, मला जे पाहिजे ते व्हिडिओ भेटले तिथे. सो मित्रांनो बघू शकता इकडे पण पूजेचं पण हे केलेलं आहे. तर पूजा आपण केलेली आहे ते आपण आता इकडे बघा. आपण आता निघतोय. आता मला उशीर झाला भरपूर, मला पण ट्रेन पकडायची आहे, मला बेलापूरला जायचं आहे. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. जय महाराष्ट्र. मित्रांनो बघू शकता इथे आमचे साईराम आले आहेत. जय जय साईराम. तर मी आलो चेंबूर स्टेशनला. आमच्या शेखरभाई चव्हाणची ही शिवजयंती आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. तर मी तुम्हाला जलचित्र दाखवतो. तर बघू शकता मी तुम्हाला जलचित्र बघू शकता इकडे अति सुंदर एवढं आहे ना, बघाल तुम्ही मस्तपैकी एकदम बघू शकता इथे. आणि मन भरून येतं हे जलचित्र बघून. आणि जास्त करून लहान पोरं जे आहेत ना त्यांना एवढी आवड आहे ना, म्हणजे बनवले जे एकदम मस्तपैकी एकदम. तर बघू शकता इथे. आणि बघा इकडे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हो मित्रांनो, मी आता ट्रेनमध्ये चढतोय. आमची पनवेल लागलेली आहे. तर मी आता ट्रेनमध्ये निघालो. आता माझी आता कार्यक्रम संपला. आता आता वाजले अकरा वाजायला आले, पावणे अकरा झाले. तर आता मी निघतो आता. तर पुढच्या व्हिडिओ नंतर गल्ली गेल्यावरती एंड करणार आहे व्हिडिओ. चला मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करतो. वाजले साडे अकरा. ज्यांना व्हिडिओ आवडले असेल शिवजयंतीच्या तर त्यांनी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला शिवजयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र. शुभ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.